To P C M C. This will be accepted by the Commissioner, Shri Shekhar Singh. The listing of Pimpri Chinchwad Municipal Corporation Green Municipal Bonds will be done by striking the gong very, very shortly. And this is the listing memento, a mini replica of the gong that has been placed on the stage. And now, a memento for Shri Sundararaman Ramamurthy, M D and C E O, B S E. I will call out the next name, please be in readiness. A K Capital Services, we have Aditi Mittal, Director, A K Capital Services on stage. Could I request you, ma'am, to kindly step ahead and accept this memento from C M sir? Next will be Palladium Consulting India Private Limited. Can we have a representative of Palladium Consulting India Private Limited on stage? I will call out the next name. Please be in readiness. Rakesh R. Agarwal and Associates, the auditors. Please come near the stage and stand. Right now it is Palladium Consulting India Private Limited. Next on stage, Rakesh R. Agarwal and Associates, the auditors. I will call out the next name. Please be in readiness. Chingle and Associates. Chingle and Associates, please be in readiness. Right now it was Rakesh Agarwal, auditors. Chingle and Associates on stage, please. Next, please be in readiness. Khaitan and Company, come near the stage. Khaitan and Company. Right now it is Chingle and Associates accepting the memento.
कोटीच्या वर हे बॉन्ड सबस्क्राईब झाले आणि त्यानंतर पाच पटीनं या बॉन्डचं सबस्क्रिप्शन झालं. याचा अर्थ या बॉन्ड्सच्या सार्थकतेमध्ये इन्व्हेस्टर्सचा विश्वास महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आणि पिंपरी - चिंचवड महानगरपालिकेमध्ये हा इन्व्हेस्टरचा विश्वास यातनं आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे सातत्याने आग्रही आहेत की आपलं जे कॅपिटल मार्केट आहे, बॉन्ड मार्केट आहे, याच्यामधनं महानगरपालिकांना जास्तीत जास्त ॲक्सेस मिळावा आणि त्याकरता महानगरपालिकांनी प्रयत्न करावा आणि तसा पहिला प्रयत्न हा या ठिकाणी पिंपरी - चिंचवड म्युनिसिपल कॉर्पोरेशननी केला. त्याबद्दल मी आयुक्त शेखर सिंग आणि महानगरपालिकेच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. आपले या ठिकाणी श्री सुंदरनारायण रमण राममूर्ती आहेत, ज्यांनी हा इंडेक्स आपल्याला, मंच आपल्याला उपलब्ध करून दिला, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. यासोबत नगर विकास विभागाचे सर्व अधिकारी आणि वेगवेगळे बँकर्स असतील, आपले ऑडिटर्स असतील, आपले ज्यांनी सगळं आपलं रेटिंग केलं अशा सगळ्या संस्था असतील, या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. कारण अशा प्रकारे लिस्टिंग करणं ही एक अतिशय क्लिष्ट अशा प्रकारची गोष्ट आहे, कारण याला संपूर्ण एक कॉर्पोरेट स्ट्रक्चर आहे, ते स्ट्रक्चर पूर्ण झाल्याशिवाय हे लिस्टिंग होऊ शकत नाही. पण यामुळे अतिशय स्वस्त अशा प्रकारे मला वाटतं सात पॉईंट सत्तावन्न टक्के अशा प्रकारच्या इंटरेस्ट रेटवर हे बॉन्ड्स मिळाले असल्यामुळे त्याच्यातनं जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होणार आहे ते देखील अतिशय महत्त्वाचं आहे. दोन गोष्टी यात महत्त्वाच्या आहेत, ग्रीन बॉन्ड्स आहेत, त्यामुळे यातनं तयार होणारं इन्फ्रास्ट्रक्चर हेही ग्रीन आहे. ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये सस्टेनेबिलिटी वाढवणारं अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे. आणि बीइंग फर्स्ट पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला केंद्र सरकारच्या वतीनं वीस कोटी रुपयाचा इन्सेंटिव्ह यामध्ये प्राप्त झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही देखील एक अतिशय महत्त्वाची बाब आहे. मी पुन्हा एकदा आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं अभिनंदन करतो. मी सुरुवातीला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा उल्लेख त्यांच्या खात्यासहित याकरता केला की आमचे शिंदेसाहेब याकरता आनंदी आहेत की नगर विकास खात्याने देशामध्ये पहिल्यांदा हे ग्रीन बॉन्ड्स इश्यू केले आणि आमचे दादा याकरता आनंदी आहेत की आता किमान दोनशे कोटी रुपये मागायला पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही राज्याकडे येणार नाही, त्यांनी स्वतः आता ते पैसे रेज केले आहेत. आणि म्हणून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो. संपूर्ण महाराष्ट्र शासनाचं आणि पिंपरी चिंचवडच्या नागरिकांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो, लोकप्रतिनिधींचं अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you for the invigorating words which will inspire all to surge ahead towards achieving higher goals. उपस्थित सर्वांना संबोधित करत आपण मार्गदर्शन केलं.